नमस्कार, पुन्हा एकदा नवीन आणि महत्त्वपूर्ण अशा व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे आमच्या चॅनलवरती स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण सरकारने नुकतीच सुरू केलेली लाडकी बहीण योजना या योजनेबद्दल माहिती घेणार आहोत. या आवश्यक माहितीसाठी आपण व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघावे. तर कुठेही वेळ वाया न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. या योजनेचे उद्दिष्ट आहे की महिलांना आर्थिक मदत दिली जाणार आहे. यामध्ये महि महिलांना मासिक दीड हजार रुपये दिले जाणार आहेत. या याचे अर्धे पैसे म्हणजे दोन महिन्यांचे मिळून तीन हजार रुपये महिलांच्या खात्यात आलेले देखील आहेत. आणि सप्टेंबर महिना म्हणजे याचे पैसे ही लवकरच येतील. परंतु या योजनेला काही अडथळा आहे का हे आपण पुढे जाणून घेऊयात. या योजनेला विरोधी विरोध करत असून ही योजना बंद करायची असे काहींचे म्हणणे आहे. परंतु महाराष्ट्र सरकार ही योजना कायम ठेवण्यावर ठाम आहे. तर आपल्याला ही योजना चालू ठेवायची आहे की नाही हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवावे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करावे, कारण आमच्या चॅनलवरती अशाच नवीन नवीन अपडेट्स व माहिती आपल्या सर्वांना मिळत असते. धन्यवाद.